केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
आज इस्लापूर येथे किनवट तालुका दक्षिण नूतन कार्यकारिणीचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कैलासवासी आकाश भिकाजी इंगळे, राहणार अनमाळ, तालुका माहूर या अंध आदिवासी समाजातील तरुणाचा दुर्दैवाने अपघात होऊन निधन झाल्याने प्रशांत भाऊ राठोड यांनी आपल्या मित्रमंडळासह इंगळे कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांची किनवट येथील राहत्या घरी भेट घेऊन अजित साबळे, अमोल जाधव, मुन्ना खेडकर व इतरांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये मुंबई येथे प्रवेश केल्यानंतर प्रथमच किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम यांच्या निवासस्थान जाऊन अनेक कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार केला. यामध्ये दिनकर दहिफळे, माजी बांधकाम व अर्थसभापती नांदेड, गजानन पाटील मुंडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती किनवट व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्रीराम कांदे, बालाजी बामणे, सुनील घुगे, प्रल्हाद सातव, कैलास बिजमवार, संजय मुंडे, विद्याताई दासरवार. आमदार साहेबांचे नेतृत्वावर विश्वास ठेवून किनवट कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रेमसिंग साबळे, अजित साबळे, रॉबिन साबळे व इतर पदाधिकारी, तसेच बोधडीचे ग्रामपंचायत सदस्य बालाजी शेळके, संदीप लाखाडे, श्रीनिवास मुंडे, केशव फड, नागनाथ पिनाटे, बालाजी केंद्रे, करतात बामन, करतात पडवळ, श्रीनिवास मुंडे, बोधडी खुर्दचे ग्रामपंचायत सदस्य संदीप मुंडे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, ओबीसी नेते बाबुराव केंद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य भगवान हुरदुके, माजी जिल्हा परिषद सदस्य सूर्यकांत आरंडकर, मंडळ अध्यक्ष स्वागत निवार, तालुका उत्तर अध्यक्ष उमाकांत कराळे, श्रीनिवास निमानिवार, युवक केंद्रे रवी चव्हाण, दत्ता आडे, ॲडव्होकेट माज बडगुजर, जयराम वर्मा, सागर पिसारीवार, सुनील मच्छेवार, संतोष कनाके व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.